जून महिना आला की सगळ्या वारकऱ्यांना वेध लागतात ते पंढरपूरच्या वारीचे. पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी लाखो भक्त दरवर्षी टाळ मृदुंगाच्या गजरात आणि विठुनामाच्या जयघोषात पायी यात्रा करतात. महाराष्ट्राच्या विविध भागांतून संतांचा पालखी सोहळा संपन्न होत असतो. यंदा संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराजांचा 340वा पालखी सोहळा आहे. हा सोहळा बुधवार 18 जून रोजी दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी श्री क्षेत्र देहूगाव येथून प्रस्थान करेल. तर ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे प्रस्थान गुरुवार 19 जून रोजी रात्री 8 वाजता होईल. हा सोहळा 6 जुलै 2025 अखेर पंढरपुरात मुक्कामी असणार आहे. मंडळी, हिंदू धर्मामध्ये विशेष करून वारकरी संप्रदायात फाल्गुन कृष्ण पक्षातील द्वितीया तिथीला धार्मिक महत्त्व आहे. मान्यतेनुसार याच दिवशी तुकाराम महाराज सदैव वैकुंठास गेल्याचे सांगितले जाते. महाराष्ट्रात याच दिवशी तुकाराम बीज साजरी केली जाते. संत तुकाराम महाराजांनी वैकुंठ यात्रा ज्या ठिकाणाहून सुरू केली होती ते ठिकाण म्हणजे देहू होय. आजही लाखो भाविक या ठिकाणाला भेट देण्यासाठी येतात. विशेष म्हणजे महाराजांच्या या यात्रेदरम्यान एक नांदुरकी वृक्षाचा देखील उल्लेख आवर्जून केला जातो आणि आजही तुकाराम बीज दिवशी या ठिकाणी असे काही घडते ज्याचे सर्वांनाच आश्चर्य वाटते. त्याशिवाय असे सांगितले जाते की संत तुकारामांनी आपल्या वैकुंठवासातील प्रवासाच्या शेवटच्या टप्प्याचे वर्णन लिहून ठेवले होते. तुकाराम महाराज ज्यावेळी शेवटच्या प्रवासाला मार्गस्थ झाले त्यावेळी दुपारी 12 वाजून 2 मिनिटाच्या सुमारास विष्णू तत्व अवतरले आणि त्यांनी तुकाराम महाराजांना एकरूप करून घेतलं. ही आध्यात्मिक घटना सर्वांसमोर घडली असे सांगितले जाते. त्यावेळी विष्णू तत्व तुकारामांसोबत त्या वृक्षात विलीन झाले. त्याच वेळेस म्हणजे 12 वाजून 2 मिनिटांनी नांदुरकी वृक्ष हलतो आणि हा क्षण फारच चमत्कारिक भासतो. आजही भाविक त्या ठिकाणी जाऊन त्या घटनेचे साक्षीदार बनतात. मंडळी, तुकाराम महाराजांनी अनेक अभंग रचलेत. महाराजांनी आपल्या अभंगात म्हटले आहे, पंढरीची वारी आहे माझे घरी, आणिक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कन्यांतीचे तुका म्हणे. याचा अर्थ माझ्या घराण्यात पंढरपूरच्या वारीची अखंड परंपरा सुरू आहे. त्यामुळे इतर कुठलेही तीर्थाचे व्रत मी करीत नाही, पण पंढरीची वारी करताना एकादशीच्या उपवासाचे व्रत मात्र मी अगत्याने पाळतो. वारीची वाटचाल करताना आणि पंढरपूरच्या भूमीत गेल्यावर मुखी अहर्निश विठुरायाचा नामघोष सुरू असतो. विठुरायाचे नाम कल्पांतीचे बीज आहे.
अवघ्या अस्तित्वाचे ते कारण आहे. अशा शब्दात जगद्गुरू तुकोबांनी पालखी सोहळ्याचे महत्त्व त्यांच्या अभंगातून सांगितले आहे.